Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. स्पर्धेच्या युगात करिअर निवडताना संधीचा विचार करावा, आपल्यामधील आवड, क्षमता, पात्रता याचा देखील विचार व्हायला पाहिजे, असं प्रतिपादन राहुरीच्या माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी केलंय. राहुरी येथील अमन सोशल असोसिएशन यांच्या वतीनं करिअर गायडन्स सेमिनारच्या शुभारंभप्रसंगी डॉक्टर तनपुरे बोलत होत्या. यावेळी महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्राध्यापक बाबासाहेब सिनारे, प्राध्यापक चंद्रकांत गवळी तसेच मिलिंद उशी, प्रेरणा कनावजे, शरद बरबडे, आकाश जगताप, सी 24 तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे आदी उपस्थित होते. यावेळी लातूर येथील प्राध्यापक मोटेगावकरांचे प्राध्यापक कुरणे, गरुड झेपचे प्राध्यापक अविनाश खिलारी, IIBMचे अमोहक भागवत तसेच प्राध्यापक बाबासाहेब सिनारे, प्राध्यापक चंद्रकांत गवळी आदींनी इयत्ता 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अमन सोशल असोसिएशनचे अध्यक्ष इब्राहिम शेख तसेच वसंत झावरे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव बादशाह शेख, अफजल पठाण तसेच आझम पठाण, अब्दुल अत्तार, डॉक्टर जाकीर शेख, समीर गफूर शेख, फईम शेख, डॉक्टर फिरोज शेख आदींनी परिश्रम घेतले. प्रास्ताविक सहसचिव समीर शेख यांनी केलंय. सूत्रसंचालन गणेश शिंदे यांनी केलंय, तर आभार आसिफ पटेल यांनी मानले आहेत. कार्यक्रमास विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कृषी विद्यापीठ राहुरी, पुणे, राहुरी ITI आणि नगर या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. प्रत्येक पालकांना आणि मुलांना 10वी आणि 12वी नंतर पुढं काय करायचं हा खूप खूप मोठा प्रश्न असतो. म्हणजे आता हल्ली पहिल्यांदा तर फक्त मेडिकल आणि इंजिनिअरिंग आणि ग्रॅज्युएशन हे एवढेच फील्ड्स होते, पण आता इतके फील्ड्स तयार झालेले आहेत की त्यातलं कोणतं फील्ड निवडावं हे आपल्याला लवकर समजत नाही. तर त्याचं आपल्याला या सगळ्या हे सगळे मान्यवर आहेत त्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत आणि त्यांच्याकडून आपण निर्णय घेणार आहोत की आपल्याला पुढे काय करायचं. पण हे तर आपण करूच, पण मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्याला जे काही आवडतं तो क्षेत्र निवडावं, कारण माणसाला जे आवडीचं क्षेत्र असतं त्याच्यात तो जास्ती चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आणि म्हणून म्हणजे पालकांनी मुलांवर कुठलाही बळजबरी करू नये. मुलांना ज्या क्षेत्रात आवड आहे आणि ज्या क्षेत्रात ते चांगले करू शकतात त्या या मुलीला हसू यायला लागलं मी म्हटलं, तिला बहुतेक विरोध होते वाटतं.
तर ज्या क्षेत्रात ते चांगले मार्क वगैरे मिळतात त्यांना आणि ज्या क्षेत्राची त्यांना आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही पुढे जावा आणि त्याच्यातच तुम्ही नक्की खूप पुढे जाल. आणि कोणत्याही क्षेत्रात तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, पण आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला कष्ट करण्याशिवाय पर्याय नाही. खूप कष्ट घ्यावे लागतात कोणत्याही क्षेत्रात. सोपं असं म्हणजे शॉर्टकट कोणत्याही यशाला शॉर्टकट नाही. त्यामुळे यश मिळवायचं असेल तर खूप कष्ट करावे लागते, खूप मेहनत करावी लागते आणि आयुष्यात नेहमी प्रामाणिकपणा हा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही करिअर करायला सुरुवात करा, त्या कोणत्याही करिअरमध्ये जा, तेव्हा प्रामाणिकपणाने काम करा आणि सचोटी, जिद्द पाहिजे. जरी आपल्याला कोणत्याही क्षेत्रात गेलं तरी अडचणी येतात, कधी कधी अपयश येतं, पण ते अपयशाला न घाबरता आपली जिद्द जर आणि मानस आपल्या आत्मविश्वास जर चांगला असेल तर नक्कीच आपण त्याच्यात जरी थोडंसं अपयश आले तर तरी त्याच्यात ते पार करून आणखी प्रयत्न करून त्या क्षेत्रात आपण नक्कीच यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं कोणत्याही क्षेत्रात गेला तरी कष्ट, प्रामाणिकपणा आणि जिद्द, आत्मविश्वास या गोष्टी नेहमी अंगी बाळगा आणि तुमच्या तुमच्या क्षेत्रात यशस्वी व्हा अशी मी आपल्या सगळ्यांसाठी शुभेच्छा देते. आणि इथे सर्व जे
गायडन्स सेमिनारचे आयोजन केलेलं आहे. करिअर गायडन्स हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे आज, कारण आज आपण 10वी आणि 12वी जे मुलं आहेत, काही दिवसानंतर बोर्डाची परीक्षा देणार आहात आणि खऱ्या अर्थाने बोर्डाच्या निकालानंतर त्यांच्या करिअरला सुरुवात होणार आहे. 10वीचे विद्यार्थी जे आहेत, आज ते 10वी पास झाल्यानंतर त्यांच्यापुढे प्रश्न असतो, मी 10वीनंतर काय करू शकतो? तर त्यांच्यासाठी 10वीनंतर 11वी जेव्हा ॲडमिशन घेणार असतात, त्यासाठी आर्ट्स, सायन्स, कॉमर्स हे तीन फॅकल्टी असतात. हे जे विद्यार्थी आहेत, या तीनमधून जेव्हा एक फॅकल्टीची निवड करतात ते, तर त्यांनी जर अगोदर जर समजून घेतलंय तर मी आर्टमध्ये घेऊ का सायन्समध्ये घेऊ का कॉमर्समध्ये घेऊ, या तीनमधून घेण्या अगोदर जर त्यांनी आपल्या ज्याच्यामध्ये करिअर करायचं आहे त्याचं पहिले जर थोडंसं विचार केलं, त्या दृष्टीने त्यांनी ॲडमिशन घेतलं तर त्यांच्या दृष्टीने फायद्याचं होऊ शकतं. त्याचबरोबर 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांची आता थोड्याच काही दिवसानंतर 12वीची बोर्डाची परीक्षा होणार आहे. खऱ्या अर्थाने त्यांचं करिअरचं सुरुवात 12वीनंतर होतो, कारण ज्यांना त्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे त्या करिअरची निवड करण्या अगोदर त्यांना पहिले बहुतेकांनी ठरवलेलं पण असणार आहे मला काय बनायचं आहे. पण ॲडमिशन घेण्या अगोदर जर त्यांनी आपल्या ज्याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या पलीकडं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत आणि या कोर्सेसचं जर आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण त्या फॅकल्टीकडे थोडंसं वळत नाही. पण या दृष्टीने आपण या ठिकाणी जे पाहतोय आज आपण वेगळ्या क्षेत्रातून, महाराष्ट्रातून वेगळ्या जिल्ह्यातून काही असे प्राध्यापक बोललेला आहे ज्याचा फायदा आपल्याला 100% होऊ शकतो. जसं आपण लातूरचं मोठं नाव आहे प्राध्यापक मोटेगावकर सरांचं RCC classes academy हे मोठं एक नाव आहे. आपण त्यांना खास आपल्यासाठी बोलवलेलं आहे. तर त्यांनी आपल्याला डॉक्टर इंजिनियर बनायचं असेल तर त्याविषयी त्यांच्याकडून आपल्याला खूप काही माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर IIPM हे पुण्याचं एक ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट पुणे येथील एक मोठी संस्था आहे. हे यांच्याकडे सुद्धा hospitality management, ship management, hotel management, business management असे वेगवेगळ्या प्रकारचे खूप काही कोर्सेस आहेत. याबद्दल आपल्याला त्यांच्याकडून माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर औरंगाबादचं मोठं नाव असलेलं गरुड झेप अकॅडमी, या अकॅडमीमार्फत वेगळ्या प्रकारची स्पर्धा परीक्षा, विविध प्रकारचे अधिकारी कसं बनायचं आहे या क्षेत्राकडे जर
किती आपल्या नगरमधून विद्यार्थी गेले किंवा पुणे लोक एअरपोर्टला जे आहे त्या एअरपोर्टवर पुण्यातून काम करणारे किती विद्यार्थी आहेत, मोठमोठ्या 5 स्टार हॉटेलला काम करणारे आपल्या जिल्ह्यातून किती विद्यार्थी आहेत, तर तसा विचार केला तर तो फक्त 10 ते 5% आहे. मागील जवळजवळ 3 वर्षापासून आम्ही पूर्ण विद्यार्थ्यांना वेगळ्या पद्धतीने माहिती द्यायचं काम करत आहे. संयोजकांनी आम्हाला आमंत्रित केलं की सर या, एक दोन विद्यार्थ्यांना चांगलं करिअर होईल. तर मी क्लिअर सांगतो, आम्हाला 120 विद्यार्थी घ्यायचे. जर संयोजकांना आमचे 2 विद्यार्थी पाठवले तर एकही रुपया त्यांच्याकडून डोनेशन न घेता मी 100% 2 विद्यार्थी करिअर घडवणार आणि घडवणार. माझा 120 विद्यार्थी मला घ्यायचे, 2 विद्यार्थी, एक मुलगी आणि एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी जर मला जर पाठवलं तर कुठलेही डोनेशन न घेता मी त्यांचं 3 वर्ष डिग्री 100% करून देणार आणि 100% प्लेसमेंट पण करणार. कारण की जसं ही आमरण संस्था जी आहे ते काय विद्यार्थ्यांसाठी काम करते, काही आर्थिक गोष्टी आहेत त्या समाजाचा विचार करून काम करतात. तर आमच्याही संस्थेचा पार्ट आहे. मी संस्थेचे अप्रोच पर्सन व्यक्ती आहे. तुम्हाला की सर चांगलं तुम्ही माझ्याकडे डोनेशन मागचेला पत्रकार कोण असेल तर माझी न्यूज वाटलं तर रेकॉर्ड करून ठेवा. मी असं काही करणार नाही. ज्या विद्यार्थी गरीब आहे आता वाटते वेगळं काय करायचं, सगळे विद्यार्थी मोबाईल घेतले तर मग मला पण घरी बसावं लागेल. पण 2 विद्यार्थी घेणार ही माझी कमिटमेंट आहे. जर तुम्हाला वाटत असेल की ते 2 कोण आहेत ते तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा जे संयोजक आहे शेख सर किंवा जे कोण आहे ते आमच्याशी ज्यांनी कॉन्टॅक्ट साधला तर त्यांच्या तुम्ही संपर्कामध्ये या. त्यातून ज्या काही त्यांच्या नियमाटी आहेत, आम्हाला बोलणारी मुलगी पाहिजे, आउट ऑफ इंडिया जाणारी मुलगी पाहिजे, शिपवर काम करणारी पाहिजे, एअरलाईनमध्ये काम करणारी पाहिजे. मग तुमची टक्केवारी काय असू दे, तुमची इंग्लिश काय असू दे, तुम्हाला कसं घडवायचं आहे, कसं डेव्हलप करायचं आहे ते आमच्यासाठी एकदम म्हणजे एकदम सिम्पल विषय आहे. 3 वर्ष विद्यापीठाचा अभ्यासक्रम आहे, त्याच्यामध्ये काही स्कॉलरशिप वगैरे वेगवेगळे विषय असतात, पण ते स्कॉलरशिप असू दे अगर नसू दे, मी एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थी 100% घेणार आणि घेणार, कुठल्या लेवलला डोनेशन नाही घेणार. ज्यांना वाटतंय की मला काही वेगळं करायचंय, मला प्रयत्न करायचा आहे, प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर आत्ताच्या काय आउट ऑफ इंडियाच्या काही संधी आहेत आणि मुलींसाठी खूप मोठ्या प्रमाणात संधी आहेत, मुलांसाठी खूप मोठ्या प्रमाणात संधी आहे. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना काही टाइमच्या गोष्टी माहीत आहेत. फक्त कॉलेजमध्ये गेले की त्यांचे वेगळे विषय. आता माझ्याकडे जो 1200 विद्यार्थी आहेत, बाकी सर्वांकडे खूप काही विद्यार्थी असतील, आमच्याकडे 1200. आमचं फर्स्ट इयरला पहिलं काम असतं की विद्यार्थ्यांचं कॉलेज सुरू झालं, आम्ही त्यांना पोलीस
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.